नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उमरखेड तालुक्यातील इसापूर येथे गुरुवर्य गणा महाराज यांच्या पावनभूमीत अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा एक ते आठ जानेवारी असं करण्यात आलं होतं.
उमरखेड तालुक्यातील इसापूर येथे गुरुवर्य गणा महाराज यांच्या पावनभूमीत अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा एक जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत गुरुवर्य मठाधिपती हरिभक्त पारायण बाळू महाराज डाके, शेलू, तालुका पुसद यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पार पडला. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून या भूमीला खऱ्या अर्थाने संत परंपरेचे अनुष्ठान लाभले आहे. संत परंपरेमुळे महाराष्ट्राला समृद्ध वैचारिक वारसा लाभला आहे. याच माध्यमातून हा वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने संपूर्ण जगभरात पोहोचायला मदत झाली. संत शिरोमणी सावता महाराज, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव असे अनेक संत आपल्या अभंग, ओव्या, भारुडे यांच्या निरूपणातून समाजाला एक सकारात्मक दिशा देण्याचं काम केलं. याच जाणीवेतून महाराष्ट्रात शेकडो वर्षांची परंपरा असलेले अखंड हरिनाम सप्ताह आज तागायत चालू आहे. आठ जानेवारी रोजी मठाधिपती माऊली हरिभक्त पारायण बाळू महाराज डाके यांचे काल्याचे कीर्तन होते. महाप्रसादाचा कार्यक्रमाने सप्ताहाची सांगता झाली. या सोहळ्यात रोज अनेक दानशूर अन्नदात्यांकडून अन्नदान करण्यात आले. काल्याचे कीर्तनाचे अन्नदान श्री अवधूत मारकवार यांच्यातर्फे करण्यात आले होते. या सप्ताहास भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanjay Jadhav, three D news, Yavatmal.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.